लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे सर यांच्याशी चर्चा करत आहोत. ते नूतन प्रदेशाध्यक्ष आहेत, नवीनच त्यांनी पदभार स्वीकारलेला आणि ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीच्या कार्याच्या आणि कार्यकर्त्यांची भेट घेऊन चर्चा करत आहेत. संघटन बांधणी, मजबूत पक्ष बांधणीच्या संदर्भामध्ये भूमिका घेऊन ते फिरत आहेत. आज यांचा लातूर दौरा आहे. ते लातूर दौऱ्यावर आले असताना त्यांनी का म्हणजे कशी त्यांची भूमिका आहे, का आलेत आणि त्यांची पुढील काय रणनीती आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा. सर जय भीम सर.
जय जय.
सर, आपण नवीनच आपलं खूप खूप स्वागत सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
की महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून सर्व बहुजनांचं म्हणजे पूर्ण लक्ष आहे की बी एस पीकडे, की काही ना काही इथं वेगळं असते आणि जे की खरा बाबा खरे बाबासाहेब आंबेडकरांची जी काय म्हणजे चळवळ, जे महापुरुषाची चळवळ हे संपूर्ण भारत देशाला दाखवण्याचं काम बी एस पीच्या माध्यमातून झालेलं आहे.
जी.
आणि ते जबाबदारी अशा संकट काळामध्ये, अतिशय कठीण काळामध्ये आपल्यावर आज म्हणजे भा आपल्या महाराष्ट्राचे म्हणजे प्रदेश अध्यक्षपद आपल्याला दिलेले आहे. सर, आपली काय म्हणजे कशी कशी रणनीती आहे पक्षाची, म्हणजे संघटन बांधणी आणि येणारी विधानसभा आहेत त्याच्याही संदर्भामध्ये, आणि आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण भेट घेतात, पक्षाचे म्हणजे कार्यकर्त्यांचा संवाद, त्याच्यानंतर आपल्याला भेटत असलेलं सहकार्य, याच्या बाबतीमध्ये आपलं थोडंसं आपल्याला आपण जर या ठिकाणी जर सांगितलं तर थोडंसं बरं होईल.
सर्वात आधी तर तुमचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला ही अपॉर्च्युनिटी दिली.
Sir, thank you sir.
तुमच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रीय महाराष्ट्रीयच नाही तर सर्व भारतीय लोकांना आजच्या दिवशी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी मी शुभेच्छा देऊ इच्छितो. परम आदरणीय बहन मायावतीजी, जे या बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय पक्षाच्या आमच्या नेत्या आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, चार चारदा मुख्यमंत्री राहिल्यात, माजी खासदार आहेत, त्यांनी चोवीस तारखेला या महापुरुषाच्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबाजी फुले, छत्रपती शाहूजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्मभूमीमध्ये आणि मान्यवर कांशीराम साहेबांच्या कामाने प्रेरित झालेल्या महाराष्ट्रामध्ये काम करण्याची मला संधी दिली. त्यामुळे तुमच्या माध्यमातून सर्वात प्रथम मी बहिणजीचे धन्यवाद करू इच्छितो. तुम्ही मला आताच प्रश्न केला की या अडचणीच्या काळामध्ये तुमची काय रणनीती असेल, समोर विधानसभा आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरत आहात. निश्चितच हा एक अडचणीचा काळ आहे, मला पण माहीत आहे. फार मोठ्या विसंगती समाजामध्ये आहेत.
या बहुजन समाजाच्या लोकांना कळत नाही आहे की त्यांनी जावं कुठे. आणि अशा वेळेस या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसने समाजामध्ये हे भ्रांती निर्माण केली की हमें बहुजन समाज के अंदर संविधान को बचाना है. संविधान बचावण्याची वाचवण्याची जी भाषा काँग्रेसने केली, या या भाषेवर आम्ही काय बोलावं? ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना संविधानच लिहू दिलं नाही, ज्या काँग्रेसने बाबासाहेबांच्या संविधानाला कधी मानलंच नाही, पाहिजे तेवढे अमेंडमेंट त्याच्यामध्ये केले आणि बाबासाहेबांच्या संविधानाने या देशामध्ये कधीच त्यांनी शासन कारभार चालवला नाही, ते आज भाषा करता येत आहे बाबासाहेबांच्या संविधानाला वाचवण्याची. आता ही फार मोठी विडंबना आहे आणि या बहुजन समाजाच्या सर्व लोकांनी ह्या गोष्टीला समजून घेतलं पाहिजे की जर या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिखित संविधानाचं इम्प्लिमेंटेशन, प्रॉपर इम्प्लिमेंटेशन जर करायचं असेल तर ते बहुजन समाज पार्टी आणि बहन मायावतींशिवाय दुसरा कोणी नेता करू शकत नाही.
तर एकंदर
तर मला हे म्हणायचं आहे, आज या काळामध्ये मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरतोय, आमचं लक्ष आहे, आमचं उद्दिष्ट आहे या वेळेस या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये बहुजन समाज पार्टीचे हत्ती आम्हाला विधानसभेमध्ये निवडून पाठवायचे आहे. त्याच्यासाठी आमची एक अलग यंत्रणा पण सुरू आहे. बरं, आदरणीय बहनजींनी आम्हाला काही डायरेक्शन दिलेले आहेत, त्या डायरेक्शनच्या माध्यमातून गाव चलो अभियान, समाज में जाओ, लोगों की समस्या को सॉल्व करो, लोगों की समस्याओं को देखो, किसी के ऊपर अन्याय अत्याचार हो रहा है तो उसको आप देखो और उसको न्याय मिला के दो, और उसके साथ साथ कैडराइजेशन प्रोसेस स्टार्ट करके समाज को अपने पैरों के ऊपर खड़ा करो, लोगों को महापुरुषों की विचारधारा समझा के बताओ. ये आदेश, हा आदेश बहिणजीने आम्हाला दिला आहे आणि त्याचमुळे मी आज या तुमच्या लातूर पवित्र नगरीमध्ये आलेलो आहोत. मला कालच माहीत पडलं, आमचे जिल्हाध्यक्ष आहे सिद्धार्थ सूर्यवंशीजी यांनी सांगितलं की या लातूर नगरीमध्ये सतत बहुजनांवर, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, ओबीसींवर सतत हल्ले होत आहेत, सतत त्यांच्यावर ॲट्रोसिटीज होत आहे आणि म्हणून त्या ॲट्रोसिटीचं खऱ्या अर्थानं काय पोलीस डिपार्टमेंट काय करते आहे याच्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. सोबतच आम्ही कार्यकर्त्याची मिटिंग घेतली, त्यांना सांगितलं समाजात कसं जायचं आहे, लोकांना आपल्या पायावर कसं उभं करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुन्हा या महाराष्ट्रामध्ये मान्यवर साहेब आणि बहन मायावतीजींनी ज्या प्रकारे सुरुवात केली होती ते ते पुन्हा मुवमेंट निर्माण करण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. माझ्यासोबत माझे सगळे संघमित्र आहेत, माझी पूर्ण टीम आहे, ॲडव्होकेट मोहन डॉक्टर मोहन रायकवार जी आहेत, सगळी टीम आहे, जिल्ह्याची पूर्ण टीम आहे. आम्ही गावागावात जाणार, कॅडरायझेशन प्रो प्रोसेस सुरू करणार, साहेबांच्या नाऱ्याप्रमाणे broad base, broad base, mass base आणि कॅडर बेस.
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय जे इतका झालेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर हात ठेवून सांगतात की मी मराठा आरक्षण देणारच. इथं नंतर ओबीसीच्या संदर्भामध्ये, त्याच्यानंतर हे जे आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे जे महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे या संदर्भामध्ये आपली काय म्हणजे पक्ष म्हणून काय आपली आज महाराष्ट्राची प्रदेश अध्यक्ष असेल म्हणजे आपली काय भूमिका असेल?
खूप चांगला खूप चांगला प्रश्न तुम्ही केला आरक्षणाच्या बाबतीत.
बाबासाहेबांनी रिझर्वेशन पॉलिसी या देशामध्ये आणली आणि मला सांगायला आनंद होतो की ज्या ओबीसीच्या रिझर्वेशन संदर्भात किंवा मराठा ज्या प्रकारे रिझर्वेशन डिमांड करताय त्या संदर्भामध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, ये नारा मान्यवर साहब ने दिया था, आज हम उसी को मानते हैं. ओबीसीसाठी सगळ्यात मोठी लढाई लढणारे बहुजन समाज पार्टीचे लोक आहात.
येस येस
ओबीसीसाठी मंडल आयोगासाठी सगळ्यात मोठी लढाई जर या देशामध्ये कोणी लढली, मान्यवर कांशीराम साहेब, बहन मायावतीजींनी आणि बहुजन समाज पार्टीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी लढली आहे. म्हणून आज जर रिझर्वेशनचा जर मुद्दा येत असेल तर आज आम्ही या रिझर्वेशनमध्ये या रिझर्वेशनच्या पॉलिसीसाठी पूर्णपणे या ओबीसी समाजाच्या पाठीमागे उभे आहोत. आम्हाला असं वाटते बावन्न टक्के रिझर्वेशन, बावन्न टक्के जनसंख्या त्यांची आहे. आज जनसंख्येचा पण इश्यू आहे, बहिणजीने हा इश्यू उचललेला आहे की ओबीसीची जनसंख्या जनगणना व्हायला पाहिजे. या शासनाच्या कार्यकरणीमध्ये करणीमध्ये आणि कथनीमध्ये फरक आहे साहेब. हे लोक फक्त झगडा लावू इच्छितात, मराठ्यांमध्ये आणि ओबीसीमध्ये झगडा लावण्याचं यांचं कारस्थान आहे. आमचं हे मत आहे, बहुजन समाज पार्टी हे म्हणतं की आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही तुम्हाला फिफ्टी टू पर्सेंट रिझर्वेशन मिळवून देऊ. आम्ही यांच्या रिझर्वेशन सोबत आहो, कालही होतो, आजही आहो, उद्याही राहणार.
हो, सोबत असतात, परंतु आज घडीला जे आहे ना, जे काय लोक पाठिंबा देतात, जे काय होत असते, पण ह्या संदर्भात पक्षाच्या माध्यमातून आपण तुम्ही त्यांना हां म्हणजे काय
आम्ही लवकरच लवकरच या पाच तारखेनंतर आम्ही संविधान आणि आरक्षण रॅली काढणार आहोत.
अच्छा
संविधान सन्मान रॅली सोबतच आरक्षणाचा विषय घेऊन की या देशामध्ये हे गांजर दाखवण्याचं षडयंत्र जे हे मनुवादी गव्हर्नमेंट करत असेल, चाहे वो बी जे पी की रहे या काँग्रेस की रहे, हे फक्त गांजर दाखवण्याचं काम आजपर्यंत यांनी केलेलं आहे.
हां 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 हं, हं, हं.
म्हणून लोकांना खऱ्या अर्थानं रिझर्वेशन काय, रिझर्वेशनची पॉलिसी काय, कोणाला किती रिझर्वेशन आहे, कसं मिळालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जनमानसामध्ये जाऊन, समाजामध्ये जाऊन सांगणार आहोत. सोबतच मी एक ॲडेंडम जोडू इच्छितो. रिझर्वेशनची जेव्हा आपण डिमांड करतो आहे किंवा रिझर्वेशन आम्हाला भेटलं पाहिजे याची डिमांड होते आहे, सोबतच आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की प्रायव्हेट फर्ममध्ये या देशामध्ये नाईन्टीन नाईन्टी वनपासून एल पी जी पॉलिसी आली, सगळे प-, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट प्रायव्हेटाईज झालेले आहेत आणि प्रायव्हेट डिपार्टमेंट्समध्ये there is a no reservation.
येस.
अशा स्थितीमध्ये जेव्हा की रिझर्वेशन जर तुम्हाला दिलं तर तुम्हाला रिझर्वेशनचा काहीच फायदा नाही. अशा वेळेस आमचे मराठे बंधू आणि ओबीसी बंधू रिझर्वेशनची डिमांड करताय. खऱ्या अर्थानं आमची डिमांड असली पाहिजे, we want reservation in private sector which बहीण मायावतीजी डिमांडेड, आणि आम्ही हे करणार आहोत. आमची आम्ही उत्तर प्रदेशमध्ये करून दाखवलं, आम्ही या महाराष्ट्राच्या शासनामध्ये पण करून दाखवू आणि त्याच्याचमुळे आम्ही समाजामध्ये जाणार आहोत. बहुजन समाजाला आम्ही त्यांच्या पायावर उभं करून सांगणार आहोत की आपल्याला रिझर्वेशन तर पाहिजेच, आपल्या जनगणनेच्या अनुपातमध्ये पाहिजे, पण सोबतच या प्रायव्हेट फर्ममध्ये सुद्धा आम्हाला रिझर्वेशन भेटलं पाहिजे. म्हणून आपला लढा आम्हाला मोठा करावा लागेल. संपूर्ण बहुजन समाजाला एकत्रित होऊन या झेंडा आणि हाती निशाणीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल, तेव्हा त्यांना मिळेल.
आता येणाऱ्या विधानसभा आहे महाराष्ट्रामध्ये, <clears throat> ह्या या म्हणजे ह्या ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस म्हणजे जे काय आपले उमेदवार फायनल होतील, आदरणीय बहीण मायावती महाराष्ट्रातला वेळ देतील?
जी. निश्चितच बहिणजी नेहमी वेळ देतात. यावेळेस बहिणजीने वेळ दिला. बहिणजींना महाराष्ट्राविषयी खूप प्रेम आहे, फक्त महाराष्ट्राच्या लोकांना बहिणजीविषयी प्रेम दाखवायचं आहे. ज्या दिवशी महाराष्ट्राच्या लोकांनी बहिणजींवर प्रेम दाखवलं, महाराष्ट्रातली सरकार आल्याशिवाय राहणार नाही. की आज अतिरिक्त पोलीस अधीक्षकांसोबत आमची भेट झाली लातूरमध्ये.
लातूरमध्ये? पोलीस अधीक्षक कार्यालयाला गेला होता आपण, बरोबर?
येस, आम्ही गेलो होतो, आमचं त्यांच्यासोबत देवरे साहेबांशी भेट झाली, खूप चांगल्या फुटनोटवर आमची चर्चा झाली.
काय झाले सर? हां, म्हणजे सायली गायकवाडच्या संदर्भात. हां, अच्छा, हां.
येस येस तर या जिल्ह्यामध्ये जे रेग्युलरली एस सी एस टींवर जे अत्याचार होत आहे त्या संदर्भात आम्ही त्यांना प्रश्न केलेला आहे की असं डेलिबरेटली एकाच कम्युनिटीच्या लोकांवर या लातूर शहरामध्ये का बरं अत्याचार अन्याय होतो आहे. त्यांनी त्यांच्या प्रकारे गोष्ट मांडलेली आहे, त्यांची भूमिका मांडली. आमचं हे म्हणणं आहे त्यांना की निष्पक्षपाता पाण्या निष्पक्ष चौकशी व्हायला पाहिजे, विदाऊट एनी प्रेज्युडाईस माइंड चौ चौकशी व्हायला पाहिजे आणि जे लोक याच्यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर शासन व्हायला पाहिजे, कडक शासन व्हायला पाहिजे. जर असं झालं नाही तर बहुजन समाज पार्टी ह्या गोष्टीला सिरियस घेऊन आम्ही आमच्या खासदारांना, बहिणजींना याची रिपोर्टिंग करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही याच्या याच्या विरोधामध्ये आंदोलन करू. आम्ही कधीही पटवून घेणार नाही की कुठल्या एका जाती धर्माच्या लोकांवर अशा प्रकारे अन्याय होतो. आम्ही सर्व समाजा, एस सी असो, एस टी असो, ओ बी सी असो, मायनॉरिटी असो, आम्हाला असं वाटतं की आम्ही सर्व भारतीय आहोत आणि सर्वांनी इथे गुन्ह्या गोविंदांनी नांदायला पाहिजे.
खरं तर लातूरचा दौराच त्या आदरणीय डोंगरे सरांनी केलेला आहे की जे काय लातूर जिल्ह्यामध्ये जे काय मागासवर्गीयावरती अन्याय अत्याचार होतात, एक सायली गायकवाड असेल, अनेक म्हणजे या ठिकाणी ह्या ज्या भूमिका जे ह्या जिल्ह्यामध्ये चाललेल्या आहेत या कारणानं म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये चाललंय काय अशा पद्धतीची भूमिका म्हणजे नेमकं हे चाललंय काय हे प्रश्न उपस्थित झाल्या कारणानंच प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी येऊन हे विचारणा करतात आणि इथं न्याय मिळाला पाहिजे. आणि जर नाही न्याय नाही मिळाला तर पक्षाच्या वतीने जे काय भूमिका घेणार आहेत, कठोर भूमिका. आणि आज मला वाटते पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा देखील त्यांची झालेली आहे सविस्तर. भरपूर ह्या ठिकाणी चर्चा करायची होती, परंतु आपण वेळेअभावी या ठिकाणी थोडंसं थांबणार आहोत. नंतर आपण चर्चा करूत, इथंच थांबवत. जय हिंद.